भिवंडी शहरातील वार्ड क्रमांक 13 ड स्थायी समितीचे माजी सभापती ज्येष्ठ नगरसेवक बाळाराम मधुकर चौधरी यांच्या अथक प्रयत्नांनी भव्य क्रीडा संकुल टेमघर भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थायी समितीचे माजी सभापती ज्येष्ठ नगरसेवक बाळाराम मधुकर चौधरी, युवा नेते रोहित बाळाराम चौधरी यांच्या अथक प्रयत्नांनी टेमघर येथे व्यायामशाळा इमारत, सामुदायिक विवाह, खुले सभागृह, गणपती विसर्जन तलाव, क्रिकेटचे मैदान, जॉगिंग ट्रॅक, कबड्डी मैदान, कुस्ती आखाडा, open gym, wall compound, badminton अशा विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने टेमघर गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी विशेष प्रमुख उपस्थित म्हणून माजी नगराध्यक्ष मदनबुवा नाईक यांची होती. त्यासोबतच उपस्थित सर्व ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषामध्ये या भूमिपूजन सोहळ्यामध्ये आपला सहभाग नोंदवला. यावेळी युवा नेते रोहित बाळाराम चौधरी व ज्येष्ठ नगरसेवक माजी सभापती बाळाराम चौधरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडे आम्ही भेट घेऊन त्यांना आम्ही सर्वे नंबर 19 7/12चं क्षेत्र दाखवलं आणि आम्ही त्यांना विनंती करून सांगितले की साहेब, हे माझ्या गावाचा जो विकास आहे ह्या 9 तरुण मुलांसाठी खेळाडू कंक्ष होणं फार गरजेचं आहे. तर त्यांनी सांगितलं की याचं मला दाखला आणून द्या. आपण भिवंडी निजामपूर महानगरपालिकेकडून या सर्वे नंबर 19 दाखला उपलब्ध करून जागेचा मोजमाप शासकीय नियमाप्रमाणे टेलर करून मोजणी करून प्रत्यक्ष नेऊन त्यांना आम्ही दाखवलं. कागदपत्र पाहणी झाल्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी आम्हाला ह्या जागेसाठी माननीय कलेक्टर अशोक शिंगारे यांना फोन करून सांगितलं की बाळाराम चौधरी यांना 5 कोटी रुपये देणे, मदनबुवा नाईक यांना 5 कोटी रुपये देणे, तसेच माझे मित्र मनोज काटेकर यांना 5 कोटी निधी देणे. आम्ही एकत्र तिघेही माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी संपर्क केला असताना संपर्कामध्ये त्यांनी सांगितलं कलेक्टरना की यांना 15 कोटी रुपये निधी तिघा मिळून देणे. तसेच माननीय भिवंडीचे आयुक्त अनमोल सागर साहेब यांना दूरध्वनी साहेबांनी सांगितलं की बाळाराम चौधरी आणि मनोज काटेकर आणि मदनबुवा यांना तिघांना 30% रकमेप्रमाणे आपल्या नियमाप्रमाणे आपल्या अर्थसंकल्पात तरतूद करून त्यांना तरतूद करून देणे आणि त्यांचे अंदाजपत्रक जे आहेत ते शासनाच्या नियमाप्रमाणे शासनाकडे पाठवावे. शासनाकडे पाठवावे म्हणजेच जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब यांच्याकडे पाठवून त्या निधीची आम्ही 15 कोटी रुपये तिन्ही नगरसेवकांनी एकत्र आणत आहोत. आज आमच्या सर्वे नंबर 19मध्ये शासकीय नियमाप्रमाणे सर्व कारवाई झालेली आहे आणि या सर्व कामाच्या वर्क ऑर्डर झालेले आहेत आणि या वर्क ऑर्डरप्रमाणे कॉन्ट्रॅक्टरांची नेमणूक करून ते काम पूर्ण करण्याची जबाबदारी आज आमचे गावचे कमिटी तयार केली आहे. त्या कमिटीने त्यांच्याकडे आता आमचे कॉन्ट्रॅक्टर सरपूत करून कसे काम करता येईल ते नियोजन करून पूर्ण कामाला आम्ही ग्रामस्थ मंडळ टेमघर यांच्या वतीने आमचे अध्यक्ष जनार्दन चौधरी, उपाध्यक्ष रोहिदास चौधरी व त्यांची सर्व सदस्य कमिटी हे एकत्र येऊन गावाचा विकास करण्याची ह्या कमिटीकडे आम्ही जो दिलेला आहे आणि कमिटी हे पूर्ण या सर्वे नंबरचा विकास करतील अशी मला त्यांच्याबरोबर अपेक्षा आहे आणि ते करून या गावाला दाखवतील आणि त्यांचा दोघांचा अध्यक्ष उपाध्यक्ष हे गावाचा सन्मान घेतल्याशिवाय इथे गप्प बसणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. एवढं बोलून मी माझे भाषण संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाज.
रोहित भाऊ, संपूर्ण ग्रामस्थ आज या ठिकाणी उपस्थित होते. विशेष म्हणजे आज या ठिकाणी 10 विकास कामांचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. नेमकं ही सर्व जी विकास कामं आहेत कोणाच्या माध्यमातून आले, किती निधी आलेले आहेत, त्या संदर्भात सविस्तर माहिती द्या.
आज आमच्या टेमघर गावासाठी आज खूप मोठा दिवस आहे का एवढ्या वर्षानुवर्षाचा जो प्रश्न होता, ही जी जागा पडीत होती, जी अतिक्रमण जागा केलेली होती, आज तिला मार्गी लावण्यासाठी माननीय आपले नगरसेवक बाळाराम मधुकर चौधरी यांनी सरकारीरित्या हा सातबारा करून घेतलेला आहे. त्यानंतर TLR करून घेतलेला आहे आणि ही पूर्ण जागा गावकीला मिळवून दिलेली आहे. आणि या निधीबद्दल सांगायचं झालं तर माननीय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या साह्याने व बाळाराम चौधरी यांच्या प्रयत्नाने 4.5 कोटी रुपयाचं धनादेश आमच्या या गावासाठी, या ग्राउंडसाठी, या क्रीडा संकुलनासाठी प्राप्त झालेला आहे. त्याबद्दल मी शिंदे साहेबांचं मनपूर्वक माझ्या ग्रामस्थ मंडळ टेमघर यांच्या वतीने त्यांचं धन्यवाद करू इच्छितो. या क्रीडा संकुलनाबद्दल सांगायचं झालं तर इथे वॉल कंपाऊंड येणार आहे. मुलांना खेळण्यासाठी, युवकांना खेळण्यासाठी क्रिकेट ग्राउंड येणार आहे. त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ मंडळांना इथे सामूहिक लग्न करण्यासाठी एक मोठा परिसर उपलब्ध करून दिलेला आहे. तर तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो, इथे फक्त 1 कोटी निधीने जिमसाठी एक इमारत बनणार आहे आणि पुढच्या काही काळामध्ये आम्ही जिमची वस्तू मिळवण्यासाठी अजून एक एस्टिमेट बनवून शिंदे साहेबांकडे देऊन तोही सुद्धा मंजूर करून गावकऱ्यांसाठी आणू, ही सर्वांना तुमच्यामार्फत माहिती देतो. त्याच पद्धतीने आमच्या गावासाठी तळाव नव्हतं, तर हा कृत्रिमरित्या तळावसुद्धा आपण बनवून देणार आहे. या सर्व उपाययोजना आम्ही करणार आहोत आणि याचं आज भूमिपूजन झालेलं आहे. पूर्ण गाव आलेलं आहे आणि या उपक्रमासाठी पूर्ण गाव आमच्या खांद्याला खांदा लावून सर्व गावकरी कामं करतील ही त्यांच्याकडनं अपेक्षा बाळगतो.
रोहित भाऊ, ज्या प्रकारे 10 विकास कामं आहेत ही बघितलं तर भिवंडी शहरामध्ये एवढी विकास कामं कधीच कुठे झालेली नाही 5 कोटीपर्यंतची. तर ही जी विकास कामं आहे लोकांच्या सेवेमध्ये कधी येतील, किती वेळ त्यांना लागणार आहे, काय सांगाल याबद्दल?
आता तुम्ही बघितलं असेल, 2 वर्षापूर्वी आमच्या गावचे कॉन्क्रीट रोडचं भूमिपूजन झालेलं होतं माननीय कपिल पाटील साहेबांच्यातर्फे. तर हे आता 80% 2 वर्षात पोहोचलेलं आहे. तसंच हाही काम आम्ही उद्यापासून काम सुरू करून जेवढं लवकरात लवकर काम कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू आणि त्यासाठी आम्हाला गावकीची साथ पाहिजे. आज आम्ही गावकीची एक कोर कमिटी बनवलेली आहे या कामासाठी, तर हे कोर कमिटी मिळून लवकरात लवकर काम करून घेतील अशी मी त्यांच्याकडनं आशा बाळगतो.
ओके, धन्यवाद दादा. नाही नाही, मराठी लोक इधर कोई नाही. हो, काय सांगाल आजचं जे विकास काम या ठिकाणी पार पडतंय त्या संदर्भात काय माहिती द्याल आणि काय समस्या आपली ग्रामस्थांची होती आणि ती आज समस्या कशा पद्धतीने पूर्ण होते, कोणाच्या माध्यमातून पूर्ण होते, काय सांगाल?
सर्वप्रथम आमचे आधारस्तंभ माननीय श्री बारा मधुकर चौधरी तसेच आमचे युवा शहर प्रमुख रोजी चौधरी यांच्या मार्गदर्शनात आज आमच्या टेमघर गावामध्ये 35 वर्षांची आमची प्रतिष्ठा होती ती आमची दादांनी आज पूर्ण केलेली आहे. आज दादांनी गावामध्ये रस्ते आणि भव्य असा <clears throat> क्रीडांगण संकुलन आज गावामध्ये आणला आणि एवढी मोठी निधी आणणारे आमच्या गावातले एकमेव व्यक्ती माननीय आमचे दादा बाळाराम चौधरी आणि सर्वांचे आधारस्तंभ असून सर्वांना वेळोवेळी मदत करतात आणि एवढी निधी आम्ही आमची 10 कामं आज या निधीद्वारे होणार आहेत, त्याबद्दल मी दादांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
काय सांगाल ग्रामस्थ म्हणून कशा पद्धतीने तुम्ही या कामावर लक्ष देणार असतात? आपली पण जबाबदारी तेवढीच आहे, जेवढी त्यांनी जबाबदारीने काम केलेलं आहे तेवढी आपली पण जबाबदारी आहे, तर आपण कशा पद्धतीने त्याच्यावर आपण लक्ष देणार आहेत?
जो जो कार्य आम्ही दादांना सांगतो त्या दादांना असं कुठलाच गोष्ट नाही की दादा त्याला नकारत आहे. जी गोष्ट घेऊन जाऊ ती दादा आमची कामं परिपूर्ण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात आणि सदैव केलेले आहेत. कुठलाही काम असो, रात्र असो दिवस असो, दादा हा टाईम न बघता ते काम पूर्ण करतात आणि असं कुठलाही काम नसल्या कारणाने आणि हा आमचा एवढा मोठी निधी असल्या कारणाने असं कुठलाच काम राहिला नाही बाकी का आम्ही दादांना बोलू शकतो दादा हा काम बाकी आहे.
पोलिसांची त्या ठिकाणाला केली आणि ठाणे शहराची पोलीस ट्रेनिंग सेंटर केली, काही बिल्डिंगी त्या ठिकाणाला बनल्या गेल्या. 10 एकर जागा माझ्या हातामध्ये राहिली आणि त्या 10 एकर जागेमध्ये स्मशानभूमी, एक कम्युनिटी हॉल बांधला. त्याच्यानंतर ITI college आणला मी. त्या काळामध्ये पालकमंत्री गणेश नाईक होते, माझे खास मित्र होते ते. तर मी तो ITI college आणला. तेच नाही, त्यांच्याकडनं दुसरा काम करून घेतला, पाईपलाईन विद्या प्रसारक मंडळाला.
आमच्या गावची समस्या प्रसंगी मी एकच सांगेन की गावाचा विकास काय असतो हे कर्तृत्वातून सिद्ध करणारे आमचे लाडके नगरसेवक बाळारामजी चौधरी. या मला वाटतं किती दिवसापासून हे सगळं चालू आहे नियोजन. आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये ज्यावेळेस जातो त्यावेळेस ऑफिसमध्ये सतत आम्हाला सांगत असतात, इथेही 5 एकर जागा आहे, त्या 5 एकर जागेला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम आणि या 5 एकर जागेचं पूर्णपणे उपयोग गावाला कसा होईल याचा गावोगाव जातो. सध्या गावामध्ये आपल्या कोणतंही कार्य असो, लग्न कार्य असो, एखाद दुःखद घटना असो, आपल्या घरांजवळ जागा नाही, घरासमोर जागा नाही. आम्ही काल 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 परवा आम्ही ज्यावेळेस वळला गेलो होतो, बंगले मोठे पण जागा घरासमोर नाही, म्हणून त्यांनी तलावाची एक जागा कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी ओपन ठेवलेली आहे. आणि ती तलावाची जागा साहेब बघून भव्य दिव्य असा कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी आयोजित केलेला होता. मला असं वाटतं आपल्या गावामध्ये पण अशाच अडचणी आहेत. या अडचणी पहिल्यांदा साहेबांनी लक्षात घेतल्या आणि या अडचणी दूर करण्यासाठी एक सार्वजनिक ठिकाण असावं म्हणून या जागेची निवड केलेली आहे. मला वाटतं गावातील सर्व लोकांच्या समस्या या माध्यमातून हे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी म्हणजे क्रिकेट. इतक्या दिवस आपण वॉटर सप्लायमध्ये क्रिकेटचे ग्राउंड करायचो, बरोबर नाही? परंतु या ठिकाणी भव्य दिव्य असं क्रिकेटचं ग्राउंड होईल, व्यायामशाळा आहे आणि विशेष म्हणजे गणपती विसर्जन आमच्या तलावात यायला लागतं.
आताच प्रेमनाथ नाईक सर, आमच्या संस्थेचे अध्यक्ष, यांनी या कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषाच सांगितली असं मी म्हणेन. कारण ज्या ज्या सुविधा इथे होणार आहेत आणि त्या त्या सुविधांची खरंच आपल्याला गरज होती, आपल्या गावाला गरज होती. की जसं त्यांनी सांगितलं की आपण लग्न सोहळा, विवाह सोहळा किंवा इतर काही कार्यक्रम, दुःखाचे असू दे, सुखाचे असू दे, ते करायला घेतले तर आपल्या घराजवळ, आज घरं मोठी मोठी झाल्यात पण घराजवळ जागा नाही आहे. त्याच्यामुळे कार्यक्रम कसा करायचा हा यजमानांपुढे प्रश्न पडलेला असतो आणि तो प्रश्न मोठ्या प्रमाणात सोडवण्याचं काम आपल्याकडे होतं, सभागृह होतं आपल्याकडे, पण तिथे आरोग्य केंद्र झाल्यामुळे ती घडून आणि तो एक मोठा प्रश्न आपल्यापुढे उभा राहिला होता. आणि तो प्रश्न इथून सुटला याचा सर्वात जास्त आनंद मला झालेला आहे, कारण घरच्या आई बापांना अधिक
आपल्या सुपूर्द करत आहेत. त्या 10 कार्यक्रम निमित्त आज उद्घाटन सोहळा इथे संपन्न होणार आहे. त्याचे सर्व कर्ताधर्ता आणि आजचे आपले या ठिकाणी या कार्यक्रमाला पूर्ण ताकदीने आणणारे आपले ज्येष्ठ नगरसेवक सन्माननीय, सॉरी एक राहिलं, आपले स्थायी कमिटी माजी चेअरमॅन सन्माननीय बाळाराम चौधरी साहेब, प्रथमतः त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया आणि त्यांना धन्यवाद देऊया, कारण जी भविष्याची बाब आहे, जी आपल्याला खरोखर सतवणारी एक बाब आहे, ते म्हणजे.
त्यांचंही त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून जी काम करण्याची जी योग्य पद्धत आहे तेही आम्हाला दिसतंय आणि आम्ही ते त्यांच्या जोडीला किंवा त्यांच्या कार्याला हातभार लावण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि हे जे संकुल, भव्य संकुल, ज्या 10 गोष्टी आता समोर आहेत त्या घडतात. म्हणजे ही रोहित दादाप्रमाणे सांगायला काही हरकत नाही की हे मिनी दुबई होऊ शकते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
गोपीनाथ चौधरी आणि त्यांच्या अर्धांगिनी देवीताई चौधरी यांच्या सहकार्याने अतोनात प्रयत्न करून आपल्याला जी निधी उपलब्ध केलेली आहे आणि या निधीसाठी ते ग्राउंड सुशोभित करण्याचं काम साहेबांनी हाती घेतलेलं आहे. हे तर भूमिपूजन कधीच झालेलं आहे, जेव्हा गावचा रोडचा काम चालू केलं साहेबांनी आणि कुठेही प्रसंग पडला तर साहेब रात्रंदिवस तिथे उभे राहायचे आणि तो काम सक्सेसफुल करून घेतला. याला मोठी धमक लागते आणि वाणी चांगली असली तर सर्व काही होते. आणि साहेबांनी काही लोकांची काही गाळे तोडले, काही हे केले, पण त्यांना करून दिले. आणि अशा वेळेला साहेबांच्या सर्वांनी सहकार्यामध्ये राहावे ही विनंती करतो.